मी काजवा वेचायला आलेलो आहे पाठीमागच्या झाडाच्या. बघू शकता तुम्ही काजू इथं पडलेले, इथं इथं इथं. चला तर मग आता आपण काजवा वेचूया, काजवा वेचूया. मी आज काजवा भाजणार आहे. बघू शकता काजवा भाजालो आम्ही छान अशा. चला तर मग बघू आता आपण काजू भाजण्याची प्रोसिजर. आणि पाठीमागची बाग आणि ही मम्मी, ही काकू, दोघी जणी आम्ही भाजत आहे आणि मी आता चालू आहे. चला तर मग बघू आता आपण आपली प्रोसिजर. आता कच्चा काजवा घातलेला आहे, आता त्या आपण हे करून घेऊया, भाजून घेऊया. आणि या साईडला पहिला भाजलेले आहेत, एवढा भाजून घेतलेला आहेत पहिला. मम्मी काजू भाजत आहे आणि काकू तिथं जमा करत आहे काजू, आणि मी मीठ ब्लॉक करत आहे मस्त असा या भाजलेल्या काजू. आता फोडून खाणार आहे मी पुढं पुढं. किती यम्मी यम्मी आहेत. आणि हे लास्टचं हे आहे आता, म्हणजे भाजून काढायचं. ही मम्मी ते उडू नये म्हणून तिनं आमच्या पप्पाचा शर्ट सुद्धा घातलेला आहे, तिचा चीक उडतो ना, आणि तिला बघून हसत आहे मी ब्लॉग काढताना. कच्चा काजवा, कच्चा काजवा आणि इथं भाजत आहे. आणि इथं आमची काकू भाजलेल्या भरत आहे. आणि आमच्या पाठीमागच्या घराच्या पाठीमागची बाग, त्याला तुडेकरणीची बाग असं म्हटलं जातं. आणि तुडेकरची सून इथंच आहे. के मार.
आता काजवा भाजून झालेल्या आहेत, त्या ओतलेल्या गेलेल्या आहेत. आता ते थंड करणार आहेत, कारण की नंतर काजू जळतात ना, त्याच्यामुळे त्या थंड करून घेतल्या जातात आणि ते जमिनीवरच ओतल्या जातात, कारण की छान अशा हे होतात, म्हणजे भाजून येतात त्या आणि थंड होऊन जातात. आणि इथं आम्ही काजू फोडून खाणार आहे आता. टेस्ट तर एकदम यम्मी लागते, मस्तच लागते. गरमागरम खाण्यात जी जी मजा आहे ना, ती नंतर खाण्यात नाही आहे. आता ही काकू मला काढून देत आहे, पानावरतीच ठेवलेलं आहे काजूच्या. चला तर मग आता काजू भाजून झालेले आहेत. आता काजू बघूया. आता ही काजू आणि मुरटा बोललं जातं आमच्या बेळगाव भागामध्ये आणि चंदगड तालुक्यामध्ये पण काजू मुरटा. आणि आता आम्ही वेचलेल्या आहे त्या. आणि ही बघू शकता आमच्या घराच्या पाठीकडची छोटीशी बाग आहे. अशा मोठ्या मोठ्या आहेत आमच्या, खरं ही छोटीशी बाग आहे. आणि हे बघा मुरट्यांचा ढीग. चला तर मग भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. हर हर महादेव.